माझी एक तुम्हाला म्हणजे एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही आपले जे हे विद्यार्थी वर्ग आपल्याला बघताय त्यांना काय गाईड कराल मर्चंट नेव्हीच्या दृष्टीने?
बरोबर. सर, बघायला गेलं तर आजकालचे युथला असं झालं की IT आणि कॉम्प्युटर सेक्टर सोडून त्यांना दुसरं काही दिसतच नाही. जो नाही तो सगळे IT कॉम्प्युटर्समध्ये क्षेत्रात जातात. पण लोकांना माहीतच नाही की ह्या फील्डमध्ये पण करिअर आहे आणि त्याच्याहून जास्त सॅलरी आहे. पण आजकाल ट्रेंड बनून गेलाय सर, तुम्ही रस्त्याने जर गेले, कोणालाही दगड मारा, तो इंजिनियर निघून जातो. त्याच्यातले काही व्यक्ती उरले. आणि सर, युजली पण जे मुलं पोलीस भरतीला ट्राय करतात, कोणी ऑफिसर लेवलला ट्राय करत नाही आपल्याकडचे, फक्त पोलीस भरती देत राहतात. तर माझं असं म्हणणं आहे की त्यांनी ते करू नये. जर ते तितकीच मेहनत घेत आहेत, त्याच्यातून थोडी जास्त मेहनत जर त्यांनी अभ्यासात घेतली तर तेही माझ्यासारखे यशस्वी बनू शकतात, हेच माझं म्हणणं आहे.
बढिया. म्हणजे सौरभ सर, हा डायलॉग आपल्यालाच होता, कारण तुम्ही पण इंजिनियर आहे, मी पण इंजिनियर आहे.
तसं नाही सर.
<laughs> नाही नाही, it's okay, पण आम्ही समजू शकतो, काय हरकत नाही. आता हे झालं करिअरच्या बाबतीत. आता थोडंसं पर्सनल घुसूयात, कारण थोडंसं माझा मूड चेंज होता, सो मला थोडंसं पर्सनल जाणून घ्यायचं आहे.
नक्कीच. <laughs> नक्की.
टर्निंग पॉईंट कोणता होता जिंदगीतला?
टर्निंग पॉइंट सर, मी 12thला असताना मी मॅथ्सच्या क्लासला जायचो भांडारकर सरांकडे.
ओके
आणि सर, मी अतिशय आगाऊ, मस्तीखोर असा विद्यार्थी होतो.
ओके
हां, तर सर, त्यावेळेस एक अनाऊन्समेंट झालं होतं समृद्धी टॅलेंट सर्च एक्झामचं.
ओके
हां, तर ते क्रायटेरिया असा होता एक्झामचा की एक पुस्तक दिलं जायचं, त्या पुस्तकात 13 विषयांवर आधारित 10,000 प्रश्न होते.
ओके
आणि त्या 10,000 प्रश्नांपैकी कोणतेही 100 विचारले जातात परीक्षेला आणि ते 100 प्रश्न सोडवण्यासाठी 40 मिनिटांचा अवधी दिला जातो.
ओके.
तर जेव्हा मी पार्टिसिपेट करायला गेलो त्या एक्झामसाठी, सर मला प्रेमाने एक शब्द बोलले, "काय रे टुक्कार आलास तू." मी शॉक झालो सर की ते मला टुक्कार का बोलले. तर मी तेव्हा त्यांना बोललो की सर, जर मी ह्या परीक्षेत आउट ऑफ मार्क आणले, तुम्ही मला काय देणार? ते हसत बोलले, "बाळ, आणून तर दाखव." जेव्हा मी घरी आलो सर, फक्त एक प्रश्न माझ्या मनाला खात होता, तो म्हणजे ते मला टुक्कार का बोलले. म्हटलं चला, आज ही सायकोलॉजी सरांची चेंज करायची आपल्याला. आणि मी त्या दिवसापासून अभ्यासाला लागलो सर. सर, तुम्हाला खोटं वाटेल, ते पुस्तक माझं इतकं तोंडपाठ झालं होतं की कोणता प्रश्न कितव्या पानावर आणि कोणत्या नंबरला हे सुद्धा मला माहित होतं. आणि सर, फायनली तो दिवस आला जेव्हा समृद्धी टॅलेंट सर्च एक्झाम सर result जाहीर झाला.
क्या बात है,
जे 100 प्रश्न सर 40 मिनिटात सोडवायला हवे होते, ते सगळे 100 प्रश्न मी फक्त 4 मिनिटात सोडवले आणि आउट ऑफ मार्क मिळवून धुळ्यात पहिला, महाराष्ट्रात 11वा व ऑल इंडिया रँक 31st मिळवला सर.
क्या बात है.